वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज सेवा समिती अकोला वतीने राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांचा पंचावन्न पुण्यतिथी पुण्यस्मरण महोत्सव स्वराज्य भवन अकोला सुरू. यामध्ये मार्गदर्शन करताना माननीय कृष्णाभाऊ अंधारे.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या या पावन स्मृतीस अभिवादन करतो. गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रसंतांचा जागर हा अकोल्यामध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो. याचे सर्व आयोजक मंडळ, सेवाधिकारी माननीय बलदेवरावजी पाटील साहेब, आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष वाघ महाराज, दुसरे वाघ महाराज, त्यानंतर आमचे मित्र जिल्हा परिषदेचे माजी सभापती, माजी अध्यक्ष सन्माननीय बालमुकुंदजी बिरड, आमचे दुसरे मित्र या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष सन्माननीय जिल्हा परिषदेचे माजी सभापती सम्राट भाऊ डोंगरदिवे, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे माजी अध्यक्ष तथा कृषी कीर्तनकार सन्माननीय महादेवरावजी भुईबार साहेब, शिवाजी शिक्षण संस्थेचे सध्याचे उपाध्यक्ष माननीय पुंडकर साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व भानुदासजी कराळे असोत, ॲडव्होकेट भोरे साहेब असोत, सर्व शेख गुरुजी असोत, सर्व सन्माननीय गुरुदेव प्रेमी. खरं तर गुरुदेवांच्या विचारांचा जागर हा सातत्याने तीन दिवस या ठिकाणी होत असतो. या ठिकाणी अनेक शिवाजीरावांनी मग सांगितलं की शंभर रुपयाच्या पावतीपासून हा कार्यक्रम सुरू होतो आणि कसा कार्यक्रम पूर्ण होतो हे कळतच नाही. येथे आलेल्या प्रत्येकाला भोजनाची व्यवस्था, लहानात लहान छोट्या कार्यकर्त्यांपासून सर्वांची व्यवस्था या ठिकाणी केल्या जाते. खरं तर गुरुधरांची, राष्ट्रसंतांची ही प्रेरणा अकोला जिल्ह्यात नव्हे तर या विदर्भात मोठ्या प्रमाणात केल्या जात असते. या राष्ट्रसंतांनी जी भूमिका घेतली, त्यांनी जी ग्रामीण भागासाठी जी ग्रामगीता दिली, त्या ग्रामगीतेमध्ये सर्व बाबी त्या ठिकाणी उल्लेखित आहेत. जर ग्रामगीता ज्यांनी वाचली त्याच्या जीवनाचं सार्थक झालं, झाल्याशिवाय राहणार नाही. खरं तर गुरुदेवांनी आपल्या वाणीतून अनेक जनजागृतीचे कार्यक्रम हाती घेतले. संत गाडगे महाराजांच्या सोबत सुद्धा त्यांनी काम केलं. अशा थोर विचारवंतांना मी अभिवादन करतो आणि या कार्यक्रमासाठी आम्हाला बोलावून आमचा मान सन्मान केला त्याबद्दल मी मनापासून सर्वांना धन्यवाद देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.